काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण yavatmal navratri decoration पाहणार आहोत आणि आता मी आहे आदिशक्ती दुर्गा उत्सव मंडळ, ज्याला तुम्ही भूताची देवी या नावाने सुद्धा ओळखत असेल. माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल का या प्रकारे इथे ना भूतिया गुफा वगैरे बनवणं चालू आहे. या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळातील जे मोठे मोठे मंडळ आहे त्यांचं डेकोरेशन पाहणार आहोत, म्हणून या व्हिडिओला पूर्ण पहा. सोबतच व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या नवरात्रीच्या व्हिडिओसाठी.
यवतमाळकर, सुरुवात करूया आदिशक्ती मंडळ विठ्ठलवाडी यवतमाळमधून आणि या मंडळाला भूताची देवी म्हणून सुद्धा तुम्ही ओळखत असेल. तर यवतमाळकर, इथं तुम्हाला दिसत असेल काही गुफा वगैरे बनवणं चालू आहे आणि ही गुफा सोबतच तुम्हाला भूत्या गुफा तर राहीलच, पण याच्यामध्ये तुम्हाला माहित आहे का डेकोरेशनमध्ये बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन सुद्धा होणार आहे. म्हणजे भूतिया गुफा टू पॉईंट ओ सोबतच बारा ज्योतिर्लिंगचे दर्शन होणार आहे. ते कसे होणार आहे ते तर तुम्हाला मी समोर सांगतोच, पण आता तुम्हाला दिसत असेल का या प्रकारे इथं जे आहे ना यवतमाळकर डेकोरेशनचं काम सुरू आहे. आता आपण आहे ना इकडच्या साईडनं पूर्ण जे गुफा बनणार आहे इथे पूर्ण गुफा राहणार आहे आणि रात्रीच्या टाईमला याच्यामध्ये भूतसुद्धा फिरणार आहे. ठीक आहे, आता हे जे तुम्हाला दिसत असेल इथे एक रॅम्प बनवण्यात आलेला आहे, तर तुम्हाला याच्यावरून चढावं लागेल आणि वरतं वाकून खाली उतरावं लागेल. मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने तुम्हाला वाकून उतरावं वगैरे लागणार आहे. आणि इथेच सुद्धा माहिती आहे का कुठे छोटे छोटे असे आहे ना ज्योतिर्लिंग लाग लावणार आहे. जसं केदारनाथचं ज्योतिर्लिंग जर असलं तर तिथं तुम्हाला बर्फ लागेल, जर तुम्ही कोणत्या पाण्याच्या जवळचं जे ज्योतिर्लिंग असलं तिथं तुम्हाला हे लागेल. तर हे बघा इथं छोटंसं जे ब्रॅकेट आहे, बॉक्स आहे, इथे एक ज्योतिर्लिंग ठेवलं जाईल. ठीक आहे, आणि या वर्षीची भूतिया गुफा आहे ना मागच्या वर्षीपेक्षा खूप मोठी आहे. मागच्या वर्षी मी इथचं डेकोरेशनचा व्हिडिओ टाकायला लेट झालो होतो, पण या वर्षी मात्र लवकरात लवकर जशी गुफा होऊन जाईल तसाच मी तुमच्यासाठी आणीन. आणि हो, कुठे कुठे माहिती आहे का भूल भुलैयासारखं सुद्धा या डेकोरेशनमध्ये करण्यात आलेलं आहे. आता हे बघा इथे पूर्ण हे जे डेकोरेशन आहे इथून तुम्हाला पूर्ण खाली असं वाकून यावं लागणार आहे. बघा हे पूर्ण डेकोरेशन प्लास्टर वगैरेचं बनवणं चालू आहे. आता हे बघा इथून हा जो दादा जात आहे ना त्या पद्धतीने तुम्हाला असं वाकून खालून जावं लागेल आणि तसंच वाकून इकडून यावं लागेल. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला आतमध्ये असं या छोट्या गुफेतून आतमध्ये जावं लागेल आणि त्याच्यानंतर तुमचं जे आहे आई दुर्गा देवीचं जे तुमचं दर्शन होणार आहे. काही या प्रकारे इथे आई दुर्गा देवी विराजमान होणार आहे. आता इथलं सुद्धा डेकोरेशन अजून झालेलं नाही आहे, थोडासा टाईम लागते. तीन चार दिवसात हे डेकोरेशन ऑलमोस्ट कंप्लीट होऊन जाईल. सतरा अठरा तारखेला एक कंप्लीट व्हिडिओ तुमच्यासाठी आणेल. आणि हे जे मूर्ती दिसत आहे ना हे सुद्धा एक लावडीन म्हणजे भूतिया भूतीनं सुद्धा बनवणं सुरू आहे. तर या प्रकारचं काही डेकोरेशन आदिशक्ती मंडळाचं सुरू आहे. त्यानंतर यवतमाळकर आपण आलेलो आहे कॉटन मार्केटमध्ये मा वैष्णवी दुर्गा उत्सव मंडळ. इथे तुम्हाला दिसत असेल या दोन खांबाच्या मधातून तिकडे जे ट्रक वगैरे आहे ना तिथपर्यंत अशी इथे सुद्धा एक गुफा राहणार आहे आणि इथं सुद्धा भूतिया गुफा भूतिया गुफेचंच डेकोरेशन राहणार आहे. आता इथं काही या प्रकारचं डेकोरेशनचं काम चालू आहे. मी आतमध्ये सुद्धा तुम्हाला जाऊन दाखवतो. तर काही या प्रकारे इथून एंट्रन्स राहील. जसं तुम्ही आतमध्ये जाणार तर इथे काही या प्रकारचं जे डेकोरेशन वगैरे राहणार आहे. तिथे तुम्हाला एक मोठं झाड वगैरे दिसत असेल, त्या झाडावर एक असे लावडीन वगैरे असे जे भूत वगैरे बसून राहणार आणि या टाक्यामध्ये पूर्ण पाणी राहील आणि त्या पाण्यामध्ये मात्र माता दुर्गा विराजमान राहील.
मित्र हो, आता आपण आलेलो आहे बालाजी मंडळ बालाजी चौकात आणि हे मंडळ आपल्या यवतमाळच्या सगळ्यात जुन्या मंडळांपैकी एक आहे. तुम्हाला दिसत असेल का या प्रकारचं इथं डेकोरेशन सुरू आहे आणि आता बाहेरचं जे आहे कापड वगैरे लावलेलं आहे. मित्र, जर आणखी तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर यवतमाळकर डेकोरेशन कंप्लीट झाल्यानंतर काही या प्रकारचं राहणार आहे. महान शिवभक्त राणी अहिल्याबाई होळक होळकर यांचं जे आहे राजवाडी महल इथे बनवण्यात येणार आहे आणि आतमध्ये मात्र दुर्गा माता इथं अशी विराजमान राहणार आहे. तर आता मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. तर तुम्हाला दिसत असेल आतमधलं सुद्धा डेकोरेशन जेमतेम अजून सुरुवात झालेली आहे असंच म्हणता येईल, कारण आतमधलं अजून डेकोरेशन काही झालेलं नाही आहे. आणि इथे तुम्हाला दिसत असेल की या प्रकारे हे डेकोरेशनवाले भैया जे आहे काम करतात. सोबतच यवतमाळकर, तुम्ही Instagramला फॉलो नसेल केलं तर माझ्या Instagramला फॉलो करा अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि न्यूज. यानंतर आपण आलेलो आहे एकता दुर्गा उत्सव मंडळ छोट्या गुजरीमध्ये आणि इथं माहित आहे का मित्र हो, भव्य असं राजस्थानचं एक आहे ना डेकोरेशन बनणार आहे, जे गुलाबी कलरचा गेट वगैरे राहणार आहे. तर याचा फोटो वगैरे तर काही मला मिळालेला नाही. मी डेकोरेशनवाल्यांसोबत बोललो तर त्यांना सांगितलं की छोटे छोटे रेफरन्स म्हणजे वेगळ्या वेगळ्या जागेवरचे जे हॉटेल वगैरे ना फाईव्ह स्टार हॉटेल राजस्थानचे, तिथचे रेफरन्स घेऊन आहे ना छोटे छोटे हे डेकोरेशन बनणार आहे, म्हणून याचे कंप्लीट फोटो नाही आहे. तर हे डेकोरेशन जेव्हा कंप्लीट होईल तेव्हाच आपल्याला माहीत पडणार आहे की हे डेकोरेशन कसं राहील. पण हे आहे ना एकदम राजावाडे जे राजवाडा वगैरे असते ना, आपले जुने जे राजवाडे होते राजस्थान वगैरे साईडचे, तर त्या प्रकारचं जे आहे हे महलसारखं इथं राहणार आहे. आणि यावर्षीचं जे दुर्गादेवीचा जो पंडाल आहे तो सुद्धा खूप जास्त मोठा आहे. तर काही या प्रकारचं जे मित्र डेकोरेशन छोट्या गुजरीच्या एकता मंडळाचं सुरू आहे. आणि हो, नवरात्रपर्यंत आपल्याला पन्नास हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्र तुम्हाला तर माहीतच असेल आपली जी सोनार लाईन आहे तिथं संतोषी माता सुद्धा विराजमान होत असते, तर तिथं सुद्धा काही चांगलं डेकोरेशन असते. तर इथं आत्ता सुद्धा आत्ता कुठं जे डेकोरेशनची सुरुवात झालेली आहे, डेकोरेशन कंप्लीट झाल्यावर नक्की सेकंड पार्टमध्ये ऍड करू. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे जय हिंद चौकात, जय हिंद मंडळामध्ये. तुम्हाला माहित आहे का इथं यावर्षी यवतमाळमधील सगळ्यात युनिक असं डेकोरेशन बनत आहे. आता बघा डेकोरेशनची प्रोग्रेस काही या प्रकारे चालू आहे. आणखी डेकोरेशन बनायला थोडासा टाइम लागेल. सेकंड पार्ट जेव्हा आपण टाकू सतरा अठरा तारखेला तेव्हा कंप्लीट होऊन जाईल आणि जेव्हा डेकोरेशन पूर्ण होईल तेव्हा काही या प्रकारचं डेकोरेशन जे आहे जय हिंद चौकातलं आपल्याला दिसायला येणार आहे. आता आपण आलेलो आहे श्री समर्थ मंडळ स्टेट बँक चौक यवतमाळमध्ये. मंडळाचं नाव चुकलं असेल तर कमेंटमध्ये मला करेक्ट करावे. इथं सुद्धा डेकोरेशन खूप जास्त मोठं असतं, पण यवतमाळकर माहित आहे का आतमधलं जे डेकोरेशन आहे किंवा बाहेरचं जे डेकोरेशन ते सिक्रेट आहे, अजूनही कोणाला सांगितलं नाहीये. मी जे डेकोरेशनवाले दादा आहे त्यांच्यासोबत बोललो की आपलं डेकोरेशन नेमकं कसं राहणार आहे, तर त्यांना म्हटलं होतं की हे जे आपलं डेकोरेशन आहे सिक्रेट राहणार आहे, तर जेव्हा डेकोरेशन पूर्ण होईल तुम्हाला पाहायला मिळून जाईल. म्हणून आपल्याला फोटो वगैरे तर या डेकोरेशनचा मिळाला नाही. आता जेव्हा डेकोरेशन पूर्ण होईल आपल्याला माहीतच पडून जाईल. पण त्याआधी जर व्हिडिओला लाईक नसेल केले तर यवतमाळकर व्हिडिओला लाईक करा. नवरात्र संपेपर्यंत पन्नास हजार सबस्क्रायबर करायचे आहे. यानंतर मित्र आपण आलेलो आहे शिवशक्ती मंडळ विठ्ठलवाडी भाग एक यवतमाळमध्ये. बघा ॲड्रेसमध्ये चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे. आता इथलं डेकोरेशन सुद्धा खूप जास्त युनिक राहणार आहे आणि मागच्या वर्षी तर तुम्हाला माहीतच असेल इथं नगर परिषदची बिल्डिंग बनवली होती, तर बघा का या प्रकारे इथं कन जे आहे ना डेकोरेशनचं काम सुरू आहे आणि आतमधलं सुद्धा डेकोरेशन अजून पूर्ण झालेलं नाही आहे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. पण यवतमाळकर जसं या डेकोरेशनचं काम कंप्लीट होईल तेव्हा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल डेकोरेशन काही या प्रकारचं आपल्याला दिसणार आहे. आणि आता आपण आलेलो आहे जयकारा मंडळ बांगरनगर यवतमाळमध्ये. तुम्हाला माहित आहे का यवतमाळमधलं हे तिसरं भूतिया गुफा राहणार आहे. आणि हो, भले यवतमाळात तीन भूतिया गुफा असेल पण तिन्ही डेकोरेशन वेगळे वेगळे राहील आणि सगळ्यात एकापेक्षा एक जास्त डरावणे राहील. तर इथं दिसत असेल बाहेर काहीतरी भूताचा असा जे मुख आहे, चेहरा आहे तो बनवण्यात आलेला आहे आणि आतमधलं डेकोरेशन जे अजून कंप्लीट झालेलं नाही आहे, आता कुठं सुरुवात झालेली आहे. आतमध्ये इथे एखादी गुफा वगैरे राहू शकते, जसं दरवर्षी राहत असते तसं आता झाल्यावर आपल्याला माहीतच पडेल. यवतमाळकर आता आपण आलेलो आहे शिवराय दुर्गा उत्सव मंडळ दर्डा नाक्यावर आणि हे आपल्या यवतमाळमधील टॉप फाईव्ह मोठ्या दुर्गा उत्सव मंडळांपैकी एक आहे. तुम्हाला दिसत असेल इथं यावर्षी उज्जैनचा महाकालेश्वर मंदिरचा देखावा बनत आहे, जसं तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. इकडून एंट्री आणि इकडून एक्झिट राहणार आहे. तर चला आपण आतमधलं सुद्धा डेकोरेशन पाहूया. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल काही या प्रकारचं या वर्षीचं डेकोरेशनचं काम राहणार आहे, म्हणजे देखावा राहणार आहे उज्जैनचं महाकालेश्वर मंदिर. आणि आतमध्ये सुद्धा तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारचं डेकोरेशन चालू आहे. आता हे डेकोरेशन व्हायला सुद्धा दोन ते चार दिवस लागेल. जे तुम्हाला मधात दिसत असेल ना हे मंदिरासारखं, इथे आई दुर्गा देवी विराजमान राहणार आहे. आणि काही या प्रकारचं आपल्या शिवराय दुर्गा उत्सव मंडळ दर्डा नाक्यावरचं डेकोरेशनचं काम सुरू आहे. तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक नक्की करा. यवतमाळकर त्यानंतर आपण आलेलो आहे मातोश्री दुर्गा उत्सव मंडळ एकविरा चौक, जे देवगड हॉटेलच्या मागच्या साईडला हे मंडळ आहे तिथे. आणि तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारचं डेकोरेशन इथं चालू आहे. मित्रो, पंढरपूरचं एक डेकोरेशन इथं राहणार आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. नामदेव द्वार असं जे आहे त्या डेकोरेशनचं नाव राहणार आहे आणि काही या प्रकारे जे आहे कंप्लीट झाल्यावर दिसेल. हे बघा काही या प्रकारचं जे आहे नामदेव द्वार तुम्हाला दिसत असेल तर कंप्लीट झाल्यावर डेकोरेशन असं राहणार आहे. आतमधलं सुद्धा जे डेकोरेशन अजून पूर्ण झालेलं नाही आहे, पण लवकरच पूर्ण होऊन जाईल. आणि हे मंडळ सुद्धा खूप सुंदर डेकोरेशन अस करत असते. आणि इथं तर जे गरबा वगैरेचे सुद्धा कार्यक्रम आयोजित केले जाते त्याचे सुद्धा रील्स वगैरे आपण आपल्या Instagram पेजवर नक्की टाकू. त्यानंतर यवतमाळकर आपण आलेलो आहे सुभाष क्रीडा मंडळ वडगाव रोड यवतमाळ. आणि हे डेकोरेशन सुद्धा यवतमाळचं सगळ्यात मोठं डेकोरेशन या वर्षीचं राहणार आहे, जसं दरवर्षीच असते. तर इथे बाहेर एंट्रीचं जे काम दिसत आहे, एंट्रीवर सुद्धा तुम्हाला जे आहे ना आता क जे आहे ना डेकोरेशनचं काम सुरू झालेलं आहे. आणि जे झोपड्या असते ना आपल्याला गवताच्या, तशा टाईपचं आतमध्ये जे आहे पूर्ण गवत लावण्यात येत आहे. आणि बाहेरचं जे डेकोरेशन आहे तुम्हाला दिसत असेल, आता हे श्रीराम मंदिर पूर्ण कंप्लीट होत आलेलं आहे. आणि तुम्हाला आता हळूहळू जे आहे ना डेकोरेशन ज जसं जसं हे बनत आहे तसं तसं तुम्हाला हे जे आहे अयोध्येचं राम मंदिरासारखं जे आहे थोडं बहुत जे आहे दिसतच असेल. आता हे याचं जे लास्ट आपण व्हिडिओमध्ये पाहिलं होतं तेव्हा इतकं कन जे आहे डेकोरेशनचं काम झालं नव्हतं, पण आता डेकोरेशनचं काम ऑलमोस्ट झालेलं आहे. आता बस इथं थोडंसं जे आहे लावणं सुरू आहे. आता इकडल्या साईडनं तुम्हाला हे दिसत असेल हे पूर्ण गवत वगैरे जे आहे लाव लावलेलं आहे. आणि वरच्या साईडला सुद्धा तुम्हाला दिसत असेल जे आहे ना छोट जे डिटेलिंगमध्ये जसं मंदिराचे खंबे वगैरे असते ना ते वगैरे सुद्धा लावलेलं आहे आणि भगवान श्रीराम यांची मूर्ती तर पहिल्यापासूनच बनवून होती. तर हे डेकोरेशन आता अजून जास्त उठून दिसणार आहे आणि जेव्हा याचं डेकोरेशन पूर्ण होईल तेव्हा हे यवतमाळमधील सगळ्यात बेस्ट डेकोरेशनपैकी एक राहणार आहे आणि माझं तर वन ऑफ the favourite डेकोरेशनपैकी राहील. तर हे बघा इकडल्या साईडनं एंट्रन्स राहील आणि जे तण जे आपले हे आहे ना गवत वाढलेलं गवत त्याचीच जे आहे एक छोटीशी गुफेसारखं राहील जे दरवर्षी असते. आणि जसं तुम्ही आतमध्ये येसाल तर काही या प्रकारे जे आहे ना राजवाडा जसं राहते ना, राजवाडाची थीम आतमधून ठेवण्यात आलेली आहे. आणि हे तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारचं बारीक बारीक असं छोट्या छोट्या गोष्टी डिटेलिंग लक्षात घेऊन जे आतमधलं डेकोरेशन जे आहे बनवणं सुरू झालेलं आहे. इथलं छत वगैरेचं कामसुद्धा लास्ट व्हिडिओमध्ये झालं नव्हतं, पण आता याचं छत वगैरेचं कामसुद्धा ऑलमोस्ट झालेलं आहे. आणि जिथं दुर्गा माता विराजमान होत असते ते सुद्धा दाखवतो. ते बघा वरतं छत वगैरे जिथं तुम्हाला दिसतं ना, बस एक्झॅक्ट खाली इथेच दुर्गा माता विराजमान होत असते, इथे सुद्धा डेकोरेशनचं काम चालू आहे. आणि हे जे तुम्हाला दिसत असेल इथे पूर्ण डेकोरेशनवाले जे हे भैया आहे यांनी हे बघा काही या प्रकारचं थर्मोकॉल शीटचं जे हे काम करत आहे. तर यवतमाळकर काही या प्रकारे सुभाष क्रीडा मंडळाचं डेकोरेशनचं काम सुरू आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कारण जेवढे तुम्ही व्हिडिओला लाईक करता तेवढा जास्त दुसऱ्या लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचतो, म्हणून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता आपण पाहूया एकता दुर्गा उत्सव मंडळ राणा प्रताप गेट यवतमाळमधील डेकोरेशन. आणि इथं यावर्षीची जी डेकोरेशनची थीम आहे ती आहे तिरुपती बालाजीचं मंदिर. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल डेकोरेशन कंप्लीट झाल्यानंतर काही या प्रकारचं दिसणार आहे. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया आतमध्ये सुद्धा किती काम झालेलं आहे. तर तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारचं इथे काम सुरू आहे आणि आतमधलं डेकोरेशन अजून पूर्णतः कंप्लीट झालेलं नाही आहे. तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारे जे वरचं जे दिसत हे जे दिसत आहे ना हे म्हणजे डेकोरेशनच्या वरतं लागणार आहे आणि तिथे मात्र आई दुर्गा माता विराजमान होईल. तर आणखी डेकोरेशनचं काम कंप्लीट झालेलं नाही आहे. कंप्लीट झाल्यावर याचा अपडेट तुम्हाला एक नवीन व्हिडिओमध्ये देऊनच देईल. यानंतर यवतमाळकर आपण आलेलो आहे मा एकविरा दुर्गा उत्सव मंडळाचं डेकोरेशन पाहिला आणि तुम्हाला इथं दिसत असेल काही या प्रकारचं डेकोरेशन सुरू आहे. बाहेर आहे ना मित्र एक मोठं पहाडसारखं असणार आहे आणि त्याच्या आतमध्ये जे आहे तुम्हाला जायला असा रस्ता राहील. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एखाद्या गुफेमध्ये आल्यासारखं वाटणार आहे. हे बघा काही या प्रकारचं आतमधलं सुद्धा जे आहे डेकोरेशन सुरू आहे. आणि हे बघा इकडच्या साईडला जे मोठं झाडचं जे झाड जे बनवताना दिसत आहे ना तिथंच मित्र आहे ना मोठासा पाणी वगैरे राहणार आहे आणि त्याच्यामध्ये माता दुर्गा विराजमान राहील. आणि हे जे झाड आहे ना या झाडाखालीच अशी एक्झॅक्ट माता दुर्गा देवी जे आहे विराजमान राहील आणि काही या प्रकारचं डेकोरेशन मा एकविरा दुर्गा उत्सव मंडळाचं राहणार आहे. मित्र व्हिडिओला जर आणखी लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र त्यानंतर आपण आलेलो आहे छत्रपती शिवाजीनगर मंडळ छत्रपती ग्राउंड यवतमाळमध्ये. हे मंडळ तुम्हाला जे आहे ना विवेकानंद शाळा आहे ना त्याच्या समोरच्या साईडला दिसून जाईल. तर मित्र इथे जे आहे ना केदारनाथचं टेम्पल जे केदारनाथचं मंदिर आहे ना त्याचं डेकोरेशन राहणार आहे आणि खूप सुंदर हे डेकोरेशन बनल्यानंतर दिसेल. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारचं जे हे डेकोरेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला दिसणार आहे आणि डेकोरेशनचं काम अजूनही सुरू आहे. डेकोरेशन व्हायला थोडासा वेळ लागेल पर लवकर होऊन जाईल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच प्रकारच्या नवरात्रीच्या व्हिडिओसाठी.